नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी ताईंनो आंघोळ करून आले बाहेर, तोपर्यंत पाणी आलं होतं आणि मस्त असं कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे आणि नळाला पाणी आम्हाला सकाळी लवकर येतं, 6:45 7:15 7ला पाणी येतं. कधी 7ला येतं, कधी 7:15ला, कधी 6:45ला. तर पाणी आल्यानंतर पहिली जी आहे ती लगबग असते मोटर लावण्याची, कारण मोटर लावून वरती पाणी चढवण्याचं काम सकाळी सकाळी चालू. आंघोळ करून डायरेक्ट बाहेर आले तोपर्यंत पाणी आलेलं होतं, त्यामुळे साडीची पिन वगैरे केलेली नाही, आवरलं नाही, तशीच बाहेर आले पटकन वरती पाणी जोडलं आणि त्यानंतर वरचं पाणी भरून झाल्यानंतर परत मग मी इथं जे आहे ना इथली मोटर काढून परत इथं खालच्या टाकीत पाणी भरायला घेतलं. काय होतं, सकाळी मोटर लावून पाणी भरलं की भरपूर असं पाणी येतं आणि बघू शकताय आंघोळ करून आल्या आल्याच भिजली एवढी की अख्खी साडी ओली ओली झाली. आणि हे स्वामींची पूजा करत होते ते पण मला म्हणले काय झालं नेमकं म्हणून ते बघायला लागले. अख्खी माझी साडी ओली झाली, नुकतीच आंघोळ करून आले होते आणि पाणी आलं म्हणून बाहेर मोटर लावालावी केली. त्यानंतर वरचं पाणी भरून घेतलं आणि तसेच थांबले होते. वरचं पाणी भरून झाल्यानंतर मोटर काढली आणि इकडं जोडली. तर साडी सगळी ओली झाली. सकाळी सकाळीच चांगलंच काम झालं. ही पाणी लावायचं, मोटर लावायचं जे काम असतं ना हे ह्यांच्याकडेच असतं, ते असल्या घरी असल्यानंतर. पण ते स्वामींची पूजा करत होते आणि तेवढ्यामध्ये पाणी आलं, त्यामुळे मग मी इथं आले. माझं आवरलं नव्हतं, काही नव्हतं, पण मी पटकन म्हटलं पाणी वायाला जाऊ नये म्हणून मी पटकन बाहेर आले आणि त्यांनी येण्या अगोदरच मग मी मोटर जोडून वगैरे ही केली, पाणी वगैरे चढवायला चालू केलं.
आणि त्यांची पूजा होईपर्यंत माझं बरंचसं पाणी चढवून झालं. असं होतं सकाळी पाण्याची घाई असली ना आणि समर्थ काय उठत नाही एवढ्या लवकर, त्यामुळे मलाच हे बघावं लागतं, मला किंवा त्यांना. ते पूजा करत होते म्हणून मी बाहेर आले आणि मोटर वगैरे जोडले. आता भरपूर असं पाणी लागतं. 4 दिवसांनी आमच्याकडं आता सध्या पाणी येतं आहे. म्हणजे जे आपलं ग्रामपंचायतचं पाणी जे असतं ना ते चौथ्या दिवशी बरोबर येतं, तोपर्यंत येत नाही. त्यामुळे पाण्याची जरा काळजी घ्यावी लागते आणि उन्हाळ्यामुळे झाडांना पाणी जास्त लागतं, आपल्यालासुद्धा वापरायला पाणी जास्त लागतं, म्हणून सकाळची घाई होती माझी. नळाला 1 तास 1.5 तास पाणी असतं, तोपर्यंत मग मी माझं बरंचसं काम आवरून घेते. दारामध्ये सडा वगैरे मारून घेत असते. इकडे पाणी चालू होतं तोपर्यंत मी सगळं आवरून आले घरामधून. केस वगैरे विंचरले, गॅसची पूजा केली, चहा वगैरे ठेवला आणि आता दारामध्ये पाणी मारण्यासाठी बादली घेऊन जात होते. तर तेवढ्यात त्यांना वाटलं की पाईप खाली पडला का काय, म्हणून ते परत उठून हे झालं. ते स्वामींची पूजा करत होते. स्वामींची पूजा झाल्यानंतर ते परत इकडं बाहेर आले आणि तोपर्यंत मग मी माझं सगळं घरामधलं आवरून वगैरे झालं. तर बघा कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. तर खूप छान सुंदर अशा कालच्या व्हिडिओला पण कमेंट आल्या बऱ्याचशा ताईंच्या. आणि आता मी मिनी ब्लॉग टाकत असते ना, तर मिनी ब्लॉगलासुद्धा सगळ्यांची छान असे भरभरून प्रेम येतं आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आणि बनवायलासुद्धा खूप चांगलं वाटतं. बघा ताईंनो, आपले दिवसातनं 1 किंवा 2 मिनी ब्लॉग येतील आणि संध्याकाळी आपला नेहमीप्रमाणे आपला जो डेली ब्लॉग असतो संध्याकाळी तो आपला 9-9:30ला येईल. तर टायमिंग थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. मिनी ब्लॉग मात्र दिवसाच टाकेन मी, सकाळी 1 आणि 4च्या नंतर 1. तर असं आहे सध्याचं खूप छान असं प्रसन्न वातावरण सकाळचं. आणि पोर्च वगैरे धुवून घेते. तुळशी पसलं जरा थोडंसं हे झालं होतं, तिथं पण थोडंसं पाणी, रात्री दिवा लावतो ना आपण, तर थोडंसं तेलकट झालेलं असतं दिव्यामुळे, तर तिथलं पण स्वच्छ असं धुवून घेतलं. दारामध्ये सगळीकडं सडा मारून घेतला. सकाळची कामाची लगबग आणि पाण्याची घाई आजची. तर पाणी 4 दिवसात नाही येतं, त्यामुळे पाण्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागतं. तर असं इकडे सकाळी सकाळी पटकन असं पोर्च वगैरे धुवून घेतला की भारी वाटतं आणि सगळीकडे थंड असं वातावरण, मस्त सकाळी आता गार हवा सुटते, त्यामुळे छान वाटतं सकाळी सकाळी. आणि बघा सकाळी दारामध्ये पाणी मारलं, पोर्च धुवून घेतला की छान वाटतं. काय होतं बघा, रखरख करतं उन्हामुळे, त्यामुळे आता नेहमी बघा दरवाजामध्ये पाणी मारलं की गार वाटतं आणि थोडीशी माती पण ओली होते, सुगंध येतो मातीचा. आता ऊन खूप असतं ना, त्यामुळे थोडंसं पाणी मारलं की बरं वाटतं आणि असं जर रखरख करायचं थोडंसं बंद होतं.
तर असो, तर बघा मागच्या 15 दिवसाखाली जसं की 22 एप्रिलला का काहीतरी जे ह्याच्यामध्ये घटना घडली त्याच्यामुळे केवढं मोठं वातावरण जे आहे ते आपल्या देशातलं हे झालं. आणि खूप म्हणजे खूप आता युद्ध करायचं म्हणजे आपण सर्वसामान्य माणूस म्हणतो युद्ध व्हायला पाहिजे, हो झालंच पाहिजे. आणि कितीतरी जवान जेवढे सुट्टीला आलेले होते, काही काही अर्ध्या रस्त्यातनं गेले, काही काही घरी येऊन गेले माघारी. एवढं बेकार वाटतंय. कारण बघा ज्याच्या घरामधील व्यक्ती फौजी आहे त्यांनाच त्याच्या भावना कळतात. आणि खरंच आपल्याला सर्वसामान्य माणसाला वाटतं युद्ध व्हायला पाहिजे, झालं हे चांगलंच झालं, पण खरंच खूप वाईट पण झालं. कारण बघा ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे. आपल्या पण आपले घरातले पण खूप सारे आपल्या आजूबाजूचे पण जवान जे आहेत ते आता सध्या सीमेवरती आहेत आणि खूप एक काळजी लागून राहते माणसाला. आणि बघा आमचासुद्धा मामाचा मुलगा म्हणजे माझी मावस बहीण त्याला दिलेली आहे, माझ्या मामाचा मुलगाच, तो सुद्धा अर्ध्या रस्त्यातनं माघारी गेला. सुट्टीला येणार होता, म्हणजे सुट्टी मिळाली होती म्हणून कन्फर्म झाली होती आणि अर्ध्या रस्त्यातनं तो सुद्धा माघारी गेला. सुट्टी कॅन्सल, अचानक कॅन्सल झाल्या ह्या सगळ्या वातावरणामुळे. त्यामुळे बघा घरात खूप कुठंतरी हे वाटतं. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला वाटतं की आपण मोबाईलवरती, इन्स्टावरती, यूट्यूबवरती सारखं व्हिडिओ बघतो, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की युद्ध व्हायला पाहिजे, सगळं हेच करायला पाहिजे, त्यांना त्यांची शिक्षा द्यायलाच पाहिजे. पण ज्यांचे ज्यांच्या घरातले म्हणजे हे आहेत आपले सैनिक जे आहेत ते प्रत्येकाच्या घरांमधलं कोण ना कोण आर्मीमध्ये झालेलं आहे, भरती झालेलं आहे, तर त्यांना रात्र रात्र झोप लागत नाही. अक्षरशः फॅमिली एकीकडं ते एकीकडं आहेत, बायका लेकरं इकडं, ते आता सध्या सीमेवर आहेत, तर त्यांना खरंच झोप लागत नाही, घरचेसुद्धा निवांत झोपू शकत नाहीत, अशा अवस्था झालेली आहे. सध्या वातावरण खूप तंगीचं झालेलं आहे. तर असं आपल्याला असं वाटतं ह्या गोष्टी सगळ्या कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि खरंच आपण सगळ्यांनी प्रार्थना केली पाहिजे आपल्या सीमेवरच्या जवानांसाठी की आपले सगळेच्या सगळे जवान जे आहेत ते सुखरूप घरी यावे आणि सगळ्यांनी आपापल्या फॅमिलीला मनसोक्त भेटावं, असं प्रत्येकाने एक प्रार्थना करावी आपल्या स्वामींकडं, आपल्या आईसाहेबांकडं. आणि खरंच सगळे जवान जे आहेत ते आपले सुखरूप घरी परत येतील. सगळ्यांनीच खरंच म्हणजे मनातून खरंच प्रार्थना करा. आणि मी सुद्धा माझ्या देवाला सारखं सांगत असते की जेवढे आपले सगळे सीमेवरचे जवान आहेत ना ते सगळे सुखरूप यावे. अशा कुठं बातम्या ऐकल्या की मनाला खूप हळहळ वाटते आणि खूप छोटी छोटी लेकरं, खूप छोट्या अशा फॅमिली कितीतरी वाईट वाटायचे प्रसंग आहेत. परवा तर 5 मेला लग्न झालं आणि 7 मेला तर तो जवान ड्युटीवरती गेला. खूप म्हणजे खूप वाईट वाटायसारख्याच घटना आहेत. त्यामुळे सगळ्यांनीच आपल्या फौजी भावांसाठी प्रार्थना करावी.
तर बघा, आज सकाळपासून मी इन्स्टावरती एवढे व्हिडिओ बघितले, एवढे व्हिडिओ बघितले ना, अक्षरशः माझं डोकं हँग झालं आणि खूप वाईट पण वाटलं आणि खूप म्हणजे खूप वाईट वाटायसारखेच प्रसंग आहेत हे. खूप म्हणजे खूप घराच्या अक्षरशः माझा मामाचा मुलगा तर खूप जवळ आलेला होता, तरीसुद्धा त्याला ड्युटीवरती जावं लागलं. घरापर्यंत येऊ पण शकला नाही तो. निम्म्या रस्त्यातनंच त्यांच्या ड्युट्या कॅन्सल झाल्या. त्यांना ड्युटीवर बोलवलं की ते सगळे लगेच तिथूनच परत गेले. जेवढे जवान सुट्टीला आले होते, काही काही येऊन 2-4 दिवस झालं होतं, काही दिवस येऊन 7-8 दिवस झाले होते, सगळे जवान जे आहेत ते आपापल्या ड्युटीला परत गेले. आणि आता सध्या खूप तंगीचं वातावरण आहे. तर मी आता सध्या बोलते पण मला काय बोलावं हे सुद्धा सुचत नाही. तर सगळ्यांनी आपल्या फौजी भावांसाठी प्रार्थना करा आणि नक्कीच आपले फौजी भाऊ जे आहेत ते सगळे सुखरूप घरी परत येतील, हीच प्रार्थना आई जगदंबेच्या चरणी. तर बघा, मी काल केलं होतं उंबऱ्याला हळदीचं लेपन, त्यामुळे उंबऱ्याचं लेपन जे आहे ते तसंच होतं. त्यामुळे रांगोळी वगैरे काढून घेतली मी दारामध्ये, सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. आणि त्यानंतर मग लक्षात आलं की काल मी ऑइल पेंट आणला होता की आपल्या उंबऱ्याला कलर द्यायचा आहे, उंबऱ्याला आणि चौकटीला. तर त्याच्यामुळे मग मी तो डब्बा आणला होता. त्यानंतर परत ती रांगोळी वगैरे सगळे पुसून घेतली, सुपलीत काढून घेतली आणि सगळं लेपन जे केलेलं आहे ना ते उंबऱ्याचं सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर मग उंबऱ्याला कलर दिला. सकाळची वेळ होती ही, सगळं आपलं दररोजचं नेहमीप्रमाणे दारामध्ये रांगोळी वगैरे काढली आणि थोड्या वेळाने कामं आवरल्यानंतर लक्षात आलं आपल्याला पेंट द्यायचा आहे. समर्थ पण घाई करत होता, पेंट द्यायचा आहे, पेंट द्यायचा आहे. त्यामुळे घाई गडबडीनं परत मग ती रांगोळी वगैरे सगळी काढून घेतली आणि मग मस्त असा पेंट दिला आम्ही. तर बघा, उंबऱ्याला पण पेंट द्यायचा होता आणि देवघरसुद्धा राहिलेल्या कलरमध्ये करायचं होतं पेंट. त्यामुळे देवपूजा आज जी आहे ना ती अशी खालीच केली, पण खरंच बेकार वाटत होतं, खूप सुनसुनं वाटत होतं देवघर नाही इथं तर. पण देवपूजा करणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे देवपूजा देवघरातले देव जे आहेत ते सगळे व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेतले, पूजा वगैरे करून घेतली आणि देवघर धुवायला बाहेर ठेवलं. देवघर धुवून घेतलं, उन्हामध्ये चांगलं खडखडीत वाळवलं आणि त्यानंतर त्याला मस्त असा पेंट दिला. देवघराचा आज मेकओव्हर केला आणि आपल्या ह्याचासुद्धा चौकटीचासुद्धा मेकओव्हर केला. तर छान अशी सुंदर माझी नेहमीप्रमाणे पूजा झाली, पण पूजा केल्यासारखंच वाटत नव्हतं मला. खरं तर असं मोकळे कधी माझ्या आजपर्यंत मी लग्न झालं तसं माझं असं देवघर कधीच मोकळं नव्हतं. पहिली वेळ अशी आहे की देवघर क्लीन करायचं आहे, देवघराला कलर द्यायचा आहे म्हणून मी अशी देव ठेवलेले आहेत. पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर मग घरातली सगळी कामं आवरून घेतली, दुपारचं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर दिला पेंट. तर आता समर्थला उंबऱ्याला पेंट देण्यासाठी त्याला सगळं करून दिली तयारी आणि म्हटलं माझं काम होईपर्यंत, कारण माझं बाकीचं काम राहिलं होतं, कपडे वगैरे धुवायची राहिली होती आणि ते होईपर्यंत म्हटलं समर्थाचा उंबऱ्याला पेंट देऊन होईल आणि त्यानंतर मग मी देवघराला मी स्वतः कलर देणार आहे, कारण देवघराचं खूप नाजूक काम असतं. देवघरावरती भरपूर अशी डिझाईन आहे, कानाकोपरा सगळा देवघराचा जो आहे ना तो सगळा व्यवस्थित कलर द्यायचा आहे. त्यामुळे देवघराला मी कलर दिला. समर्थला म्हटलं तू उंबऱ्याला पेंट दे, तोपर्यंत मी घरातली सगळी कामं करून घेते.
देवपूजा झाल्यानंतर इकडं सोना आली होती, तोपर्यंत म्हटलं सोनाला चपाती वगैरे चारून द्यावी आणि त्याची पूजा करावी. तर हल्ली आता इतकी येड्यावणी करते नाही की बघा, हिला सारखं खायला द्यायला पाहिजे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, गायांना चारा वगैरे काहीच नाही, त्यामुळे एक चपाती खाऊ घातली तरी गाया जात नाहीत. असं वाटतं की त्यांना आणखीन खायला घालावं, नाहीतर पूजा पण करू देत नाहीत, शिंग मारतात, सारखं वाकडे तिकडे करतात. पण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यांचा गवत काडी चारा काहीच नाही आहे ना, ते सगळं वाळून गेलेलं आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं की एक चपाती नाही आणखीन काहीतरी खायला द्यावं. पण आता आपण घरामधलं अन्न किती जरी दिलं तरी त्यांचं पोट भरत नसतं, कारण शेवटी त्यांना हिरवागार चारा खायची सवय लागलेली असते आणि त्यांना चाराच पाहिजे असतो. तर इकडे समर्थ द्यायला लागलेला होता पेंट. मी रांगोळी वगैरे सगळं परत पुसून घेतलं, उंबरा धुवून घेतला, कारण उंबऱ्यावरती काल हळदीचं लेपन केलेलं होतं तसंच होतं. मग पेंट द्यायचा म्हणून उंबरा सगळा स्वच्छ असा सुचिरभूत करून घेतला आणि त्यानंतर बघा पेंट द्यायला सुरुवात केली समर्थला. पण त्याला काही जमत नव्हतं, त्यामुळे मी त्याला थोडंसं दाखवलं कसं करायचं पेंट आणि मग त्यानंतर मग त्याने व्यवस्थित असा पेंट दिला. आणि मला कसं पहिल्यापासून सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित करायची सवय आहे, मला कोणाचंही काम पटत नाही. त्याला 2-3 वेळा जेव्हा मी दाखवलं तेव्हा त्याने व्यवस्थित असा पेंट दिला आणि इकडं छान असं त्याला दाखवून दिलं मी कसा पेंट द्यायचा आहे. तर बघू शकता इकडे मी मस्त असा पेंट दिला. आणि मला पहिल्यापासून पेंटिंग किंवा अशी बारीक सारीक कामं जी आहेत ना ती करायला खूप आवडतात आणि मी खूप आवडीनं करते. देवघर तर एवढं छान प्रकारे मी अक्षरशः कानाकोपरा देवघरातला आणि डिझाईन वगैरे एवढी छान मस्त रंगवली ना की बास. आता मी ही समर्थला दाखवून दिलं की पेंट अशा प्रकारे केला जातो. समर्थने मग ते बघितलं आणि त्यानंतर सगळा व्यवस्थित असं चौकटीला पेंट केला आणि चौकटीला त्याने पेंट केल्यानंतर परत मी सुद्धा एकदा डबल हात दिला आणि पूर्ण चौकट जे आहे ना ते पूर्ण डबल हात देऊन मी दुपारी एक हात दिला समर्थने सकाळी आणि त्यानंतर मग मी दुपारी माझं जेवण वगैरे झाल्यानंतर परत एक डबल हात दिला आणि त्यानंतर मग मी देवघर कलर करायला घेतलं. तर बघू शकता इकडे समर्थला पण सगळी नाजूक कामं जी आहेत ना ती करायला लावली. आणि पहिल्यापासून समर्थला पेंट ड्रॉइंग हा प्रकार अजिबात येत नाही, पण त्याला दाखवलं ना त्याने व्यवस्थित केलं. आणि माझं पार्सल येणार होतं तर ते पार्सल पण आलं. मी त्या सख्या बहिणी सख्या जावा ज्या ताई आहेत त्यांच्याकडून मी एक मस्त असा ड्रेस मागवला होता, तर त्याचं पार्सल पण आलं. ज्यावेळेस आम्ही कलरिंग करत होतो तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते ड्रेस कसा आलेला आहे काय आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ताईंनो मी तुम्हाला एक माझं पार्सल आलेलं आहे ते दाखवते आणि ते पार्सल कोणाकडून घेतलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर पार्सल पहिलं दाखवते तुम्हाला. तर हे बघा माझं पार्सल आलेलं आहे आणि हे पार्सल आलेलं आहे कुठून, तर आपल्या सख्या बहिणी सख्या जावा ज्या चॅनल आहे यूट्यूब चॅनल सख्या बहिणी सख्या जावा त्यांच्याकडून आलेलं आहे. तर आता मी खोलते आणि ह्याच्यात काय आहे ते तुम्हाला दाखवते.
सगळ्या मागचा कलाकार आहे. झालं झालं, त्याला काय? कैसा गुंडा बनी गेली तू. खाली कसं फाडायला येतं? काय करते काय यावेळी लागतंय.
तर बघू शकताय, मस्त असा छान ड्रेस मागवला होता बाटिकमधला मी. तर कापड तर छान आलेलं आहे, एक नंबर क्वालिटी आहे बरं का खरंच. Thank you, thank you भारतीताई, स्वातीताई, खूप म्हणजे खूप मस्त असं पार्सल आलेलं आहे आणि ड्रेससुद्धा खूप छान आहे, कापडसुद्धा खूप चांगलं आहे, मला खूप आवडलं, मस्त आहे बघा. ही आहे त्याच्यावरची पॅन्ट, तर पॅन्टसुद्धा खूप छान आहे आणि ओढणी तर काय विचारूच नका, ओढणीसुद्धा खूप चांगली आहे आणि ड्रेस एकदम मस्त आहे, क्वालिटी पण चांगली आहे आणि उन्हाळ्यात घालण्यासाठी स्पेशली कापड एक नंबर आहे, खरंच मस्त आहे बघा कापड बघा. तर छान आहे, हाईट पण भरपूर आहे बघा. हा एक्सेल साईजचा आहे. आता ह्याला मला थोडासा अल्टर करावा लागेल. मी मुद्दामच थोडीशी साईज जी आहे ती थोडीशी मोठी मागवली होती, एक्सेल मागवली. म्हटलं थोडा आकसला तरी चालेल, धुतलं तरी, पण शक्यतो कापड चांगलं आहे, आकसणार नाही आणि भरून सुद्धा येईल. पण मस्त आहे, पॅन्ट पण खूप छान आहे आणि खूप म्हणजे मला स्पेशली कापड पण खूप आवडलं. तर मी ओढणी खोलते, ओढणी पण छान दिसते आणि घालून सुद्धा दाखवते तुम्हाला. आता थोडासा हा साईज मोठे त्यामुळे ह्याला अल्टर करूनच घालावं लागेल. तर बघू शकताय ताईंनो, ओढणी तर एक नंबर आलेली आहे, मोठी ओढणी आहे चांगली. स्पेशली ओढणीला फॉलो काय पिको वगैरे करून दिलेला आहे. तर हा हे बघा, अशी लॉंग ओढणी, ओढणी सुद्धा मस्त आहे. आपण घरी गृहिणी आपल्या उन्हाळ्यासाठी आपलं डेली रुटीनमध्ये आपण घालू शकतोय असा ड्रेस आहे. खूप छान क्वालिटी पण एक नंबर आणि ड्रेस सुद्धा एक नंबर आहे. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सख्या बहिणी सख्या जावांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचवा.
तर ड्रेसचं आलेलं पार्सल दाखवलं, ड्रेस खूप छान आलेला आहे. आता तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये घालून पण दाखवेल. आणि कसं मी डेली यूजसाठीच घेतलेला आहे. भरपूर असे ड्रेस आहेत माझ्याकडे, पण आता सध्या गरमीमुळे जाड कपडेच घालू वाटत नाहीत. साड्यासुद्धा, साड्या बरं वाटतात, पण दिवसभर साडीमध्ये पण राहायला नको वाटतं. ड्रेस असला की कम्फर्टेबल वाटतं दिवसभर. आणि असे जरा थोडेसे कॉटनचे किंवा असे थोडेसे हे असायला पाहिजे असे ड्रेस. ड्रेस तर भरपूर आहेत, पण असे ड्रेस घालायची इच्छाच राहिलेली नाही ते. त्यामुळे मी बाकीचे ड्रेस काही घालत नाही. जे पुण्यातले माझे होते ते एक दोन ड्रेस आहेत तेच घालते मी कधीमध्ये कधीमध्ये. तर म्हणूनच मी आता हा एक मागवला ड्रेस, म्हटलं असं रोज डेली यूजसाठी चांगला वाटेल. आणि 2-3 साड्या पण आता वापरायला काढलेल्या आहेत नवीन. तर असं होतं गाऊनमध्ये काय आपण दिवसभर नाही राहत, कारण मला दुकानातलं पण गिऱ्हाईक वगैरे बघायचं असतं, त्यामुळे गाऊनवरती सकाळी नाहीच, शक्यतो दिवसभर पण नाही मी गाऊनमध्ये. दुपारनंतर कधी कधी बदलते, पण दुकानात जर मला थांबायचं असेल तर गाऊनवरती नाही चांगलं वाटत. गिऱ्हाईक येतात, जेंट्स पण येतात दुकानामध्ये, त्यामुळे जास्त करून गाऊनवर नसते. संध्याकाळी मात्र गाऊनशिवाय झोप येत नाही आणि संध्याकाळी स्वयंपाकसुद्धा असं वाटतं की गाऊन घालूनच करावे. आणि गाऊनच्या ह्या सवयी इतक्या घाणेरड्या आहेत ना ताईंना, खरं तर कम्फर्टेबल गाऊनमध्येच वाटतं आपल्याला. आणि तसंही गाऊन घालणं काही वाईट नाही, पूर्णच आपलं शरीर झाकलं जातं, पण ते आपल्याला कुठंतरी एक हे वाटतं, गाऊन म्हणजे थोडंसं कुठंतरी एक हे वाटतं. त्यामुळे दिवसभर साडी घालायची आणि ड्रेस असेल तर ड्रेस घालायचा. तर असं सध्या चाललेलं आहे. उन्हाळा खूप कठीण चाललेला आहे आणि उन्हाळा प्रत्येकालाच नको नको झालेला आहे, कारण उन्हाचा तापच खूप वाढलेला आहे. आणि इकडे बघा, शनिवार होता तर मस्त असे पराठे करून घेतले. आई आणि बहिणीचा मुलगा गेले होते जवळगावला, म्हणजे माझ्या मावशीकडं, तिकडे गेले होते. त्यामुळे 2-4 दिवस झाले ते नव्हते. मी आणि समर्थचे पप्पा आणि आजी आम्ही चौघच होतो. समर्थचे पप्पाचा शनिवार होता, त्यामुळे ते सकाळीच खिचडी वगैरे घेऊन डबा जेवण वगैरे करून डब्यात खिचडी घेऊन गेले ते. आणि मग आम्ही दोघं तिघंच होतो, तर म्हटलं पराठे वगैरे करून घेऊया. तर मग मी पराठे वगैरे केले, त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर बघा मी कलरिंग करायला घेतलं देवघराला. देवघराचा पूर्ण कायापालटच केला, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळेल. देवघर मिनी ब्लॉग टाकलेलाच आहे. आणि देवघरामध्ये कलर केल्यानंतर सुंदर अशी देवपूजा जी कोणाकोणाला पाहायला आवडेल नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी सुद्धा त्या गोष्टीची आतुरता आहे. मला सुद्धा उत्सुकता लागलेली आहे की देवघरात देवपूजा केल्यानंतर देवघर कसं दिसेल. तर देवघर पूर्ण असं खडखडीत वाळवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशीच मी देवघरामध्ये पूजा करून देव ठेवणार आहे. आणि हे बघा, दुसरा हात मी द्यायला चालू केला होता, म्हणजे पहिला एक हात दिला तो जरा सुकू दिला आणि त्यानंतर डबल पेंट केला मी आणि खूप छान केला. त्यानंतर बघा देवघरातली पायरी पहिल्यात अगोदर करून घेतली आणि देवघरातली पायरी पूर्ण करून झाल्यानंतर मग देवघर जे आहे ते पेंट करायला घेतलेलं आहे. आता तुम्ही देवघर आता सध्या बघू शकताय कसं झालेलं आहे, देवघराची अवस्था कशी झालेली आहे. आणि म्हणूनच माझं चाललेलं होतं की मला नवीन देवघर घ्यायचं आहे, घेणार तर आहेच नवीन, पण तोपर्यंत ह्या कलरचा वापर करून छान असं देवघराचं मेकओव्हर केलेलं आहे.
तर देवघराला कलर द्यायचं खूप बारीक सारीक काम आहे, कारण देवघरामध्ये डिझाईन भरपूर आहे देवघराच्या पुढच्या साईडला. बाकी वरती वगैरे कुठं नाही, प्लेनच आहे, पण देवघराला अशी थोडीशी पुढं डिझाईन आहे. तर तिथं व्यवस्थित असं नाजूक काम होतं, त्यामुळे समर्थला म्हटलं तू फक्त उंबऱ्यालाच दे कलर, देवघराला मीच कलर देते. आणि व्यवस्थित असं सगळं देवघर जे आहे ते कलर करून घेतलं. आणि कलर झाल्यानंतर तुम्हाला मी फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. इतकं भारी दिसत होतं ना देवघर, तर खूप छान दिसत होतं. तर बघा, बघू शकता इकडे मी बऱ्यापैकी जो कलर आहे ना तो मस्त असा ऊन येत आलं होतं. जवळपास मी 2:30 वाजेपर्यंत दुपारी कलरच देत होते. जेवण केल्यानंतर जे काम केलं मी देवघराचं ते पूर्ण कलर करूनच देवघराचं काम जे आहे ते ठेवलं. त्यानंतर पायऱ्या आणि ड्रॉवर राहिला होता तर ते 4 वाजता केलं, म्हणजे सावली आल्यानंतर. आणि त्या अगोदर जेवढं काम होतं पूर्ण अख्खं देवघर जे आहे ना ते कलर करून घेतलं मी. आणि म्हटलं ऊन आलं तरी चालेल, पण आज पूर्ण देवघर कलर करून घ्यायचं आहे, कारण उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवायचं होतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची आहे त्याच्यामध्ये. तर अशा हिशोबात मी पूर्ण कलर काम केलं. आणि खूप बारीक सारीक काम असतं बघा हे देवघराचं कलरिंग करायचं, आणि व्यवस्थित असं केलं तर छान दिसतं. आणि खरंच इतकं छान दिसत होतं. आणि तुम्हाला मी जवळनं पूर्ण कलरच झाल्यानंतर दाखवतेच देवघर कसं झालेलं आहे. आणि इथं बघू शकता, इथं हत्ती जे आहेत ना देवघराच्या तिथं इतकं मस्त असं तिथं डिझाईन आहे. त्या डिझाईनला पूर्ण जे आहे ना ते बारीक असं रेखीव काम केलेलं आहे. तर अक्षरशः आतमध्ये ब्रश घालून ही व्यवस्थित असं कलरिंग करून घेतलं. कुठंही कुठला कोपरा राहिला नाही पाहिजे किंवा कुठंही थोडंसं असं सुद्धा राहिलं नाही पाहिजे, अशा पद्धतीनं बारीक सारीक काम जे आहे ते व्यवस्थित करून घेतलं. आणि त्यानंतर पूर्ण फायनल लुक तुम्हाला देवघराचा दाखवते. वरची बाजू आणि हत्तीचं ते पुढचं जे आहे ना डिझाईन ते पूर्ण कलर करून झाले. एवढंच कलर केले तर किती छान दिसते. आणखीन आतला भाग पूर्णपणे बाकी आहे, बाहेरचं पण बाकी आहे, फक्त वरचा समोरचा भाग जो आहे ना तो कलर दिलेला आहे. तर हा कलर खूप छान वाटतोय. हा पेंट जो आहे ना सागवानी पेंट आहे, वुडन म्हणतात, वुडन पेंट. तर हा कलर बघा घरातल्या कुठल्याही वस्तूंना द्या, इतकं भारी दिसतं ना. आणि तुम्हाला फायनल लुक जो देवघराचा आहे ना तो दाखवते ताईंनो. खूप सुंदर असं मस्त आपलं देवघर जे आहे ते सज्ज झालेलं आहे देवांसाठी. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि देवघर कसं झालेलं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया आपण छानशा सुंदर उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देवघरामधील देवपूजा केल्यानंतर जो तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे त्याच्यासाठी नक्की कमेंट करा की तुम्हाला बघायचा आहे का नाही. आणि बघू शकताय फायनल देवघराचं सुंदर असं लुक.